नमस्कार, एम एच बावीस मीडियामध्ये आपले स्वागत.
आज दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशन मानवत येथे शांतता बैठक घेण्यात आली. यावेळी मार्गदर्शक पोलीस अधिकारी अध्यक्ष माननीय यशवंत काळे, अप्पर पोलीस अधीक्षक परभणी, प्रमुख पाहुणे कोमल सावरे, सी ओ नगर परिषद मानवत, जीवन सुधाकर, नायब तहसीलदार मानवत. मानवत पोलीस स्टेशन येथे कार्यरत ठाणेदार श्री संदीप बोरकर प्रास्ताविक तसेच कोमल सावळे यांनी आभार व्यक्त केले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक दिगंबर पाटील कार्यक्रमास उपस्थित होते व ग्रामीण भागातील तसेच शहरी भागातील सर्व गणेश मंडळाचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बंधू तसेच तालुक्यातील सर्व पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सदस्य होगे, आदर्श शिक्षक यांनी केले. यावेळी तालुका समादेशक होमगार्ड श्री रामेश्वर कास्टे, होमगार्ड सुरेश निलवर्ण, सुरेश दहे, उत्तम धबडगे, सुनील बाराते तसेच मानवत पोलीस स्टेशन येथे गोपनीय शाखेचे शेख मुखीत, विलास मोरे, पोलीस स्टेशनचे अंमलदार भारत नलावडे, मुन्नू शेख, मधुकर चट्टे यांनी परिश्रम घेतले. यावेळी एम एच बावीस मीडियाने घेतलेला हा वृत्तांत. जय हिंद, जय महाराष्ट्र.